काय नाही पांड्या.
बरं चाललंय का मग?
बरं बरं, एकदम बरं.
मस्त आहे.
हा.
आपल्याला सरपंचाच्या घरी जायचंय.
घरी?
हा.
सरपंचाच्या?
मग.
चल.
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 राम राम सरपंच.
राम राम. राम राम.
राम राम. राम राम
राम राम सरपंच.
राम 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 सरपंच.
हा, इकडे इकडे सरपंच, इकडे.
अरे, कुणीकडे आहे सरपंच?
इकडे इकडे.
कुणीकडे?
इकडे इकडे.
इकडे आहे का?
हा.
काय सर?
आलतो तुमच्या इकडे.
असं आहे का?
हा.
ते गावची जत्रा आली म्हणते.
असं आहे का? रात्री कुठे होते तुम्ही?
रात्री घरी घरी.
घरी?
हा.
मला त्या नारी दिसत तुमच्या सारखी दोघं जण राव.
कळालं का रे?
त्यांचा म्हटलं काय करायचं बरं? आमचं सोडा, तुमचं काय चालू आहे?
आमचं या असं आहे.
असं आहे का?
बसावं लागतं इकडे तिकडे ध्यान देत.
बर.
गावात काय चाललंय तुम्हाला काय माहित आहे?
अरे सरपंच मी आहे, मला माहिती ना काय काय नाही. सगळे हातार माझ्या हातात आहे ना.
हत्यार तुमच्या हातात आहे, पण फायदा नाही ना काही.
हा.
काय बा, आता वय झालं आता.
विरोधी पार्टी कोणता तमाशा आणवले माहिती आहे तुम्हाला काही?
कोणती कोणती रे पाणी?
नाही, ते तर दुसरी बाई आणणार आहे. आपणाला निलमा बाई आणायची. हा, ते नाही, निलिमा.
अरे गौतमी आहे.
अरे बाबा हो, आपल्या भाकरी नाही खायला घरात. हा.
नाही नाही सर.
निलमाची बात करू राहिले तुम्ही.
निलमी चांगली चांगली नसते.
बर, तू आहे बस.
हा.
काय झालंय तुम्ही दोघांचं?
काय नाही, काय नाही.
त्याचं म्हणणं निलिमा घेऊन ये.
तू काय म्हणतो?
निलमा.
तुला पीठ आहे का गावाचं घरात?
नाही, तुम्ही आहे ना.
सरपंच का सगळंच करत बसते का घरात आपलं?
राहते.
मग निवडून फुकट दिला का तुम्हाला?
हा.
मग काय सगळं घेतलं का उगतं तुम्ही?
मग?
आणि तुमची निवडणूक आली की आमच्यापाशी.
हा.
आणि आमचं नसलं की लगेच जा.
हा.
सरपंच
काय याला तर.
नाही पांड्या, हे नाही.
चल.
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 चल चल चल.
अरे राम राम राम.
पुढच्या इलेक्शनला आमच्या घ्यायचं काय?
येत नाही.
हा.
अरे
चल, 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 चल.
हे. अरे थांब.